नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आम्ही आत्ता चाललो आहे बाहेर. कुठे जाणार आहे ते तुम्हाला मी थोड्या वेळात सांगते, पण त्याच्या अगोदर घरातली सगळी कामं जशी की आवरलेली आहेत. ग्रेशू खाली गेलेली आहे रेडी होऊन आणि चहाचा टाईम झाला आहे. खरं तर मी चहा घेत नाही. आत्ता वाजले 3:30 आणि आम्ही आत्ता निघालो आहे. तर आम्ही चाललो आहे गार्डनला ग्रेशूला घेऊन, कारण आज सुट्टी आहे. खरं तर कालच जायचं होतं, पण काल जाणं आमचं झालं नाही, त्याच्यामुळे आम्ही आज जातो आहे. आणि ग्रेशूच्या गल्लीतल्या friends आणि त्यांच्या मम्मीज, म्हणजे असं माझ्या मैत्रिणी आणि ग्रेशूच्या मैत्रिणी, आम्ही असं चाललो आहे. तर चला, इथे जवळच आहे आमच्या घरापासून garden, म्हणजे अगदी जवळ नाही आहे, 15-20 मिनटं लागतात जायला. तर चला आम्ही निघतो आणि तिकडे गेल्यावर थोडंफार मी शूट करेन, ते तुमच्यासोबतही शेअर करते.
छान केलं खरं आहे, सगळ्यांसाठी बरं आहे. तिकडं पण वडगाव साईडला पण हाय.
कुठेतरी बाहेर जायचा प्लॅन चालू होता आमचा लेडीजचा. आम्ही असं विचार केलेला की मूवी वगैरे बघून येऊया जाऊन, पण नंतर विचार केला की आपण लास्ट टाईम गेलो होतो, ह्या टायमाला आता मुलांना घेऊन जाऊया. मग अचानक ठरलं गार्डनला जायचं आणि आम्ही गार्डनला गेलो. आमच्या घरापासून अगदी 20 मिनटाच्या अंतरावर आहे. आणि हे लाजाळूचं झाड तुम्ही कधी पाहिलं आहे का? आता गावाकडे राहणाऱ्यांनी तर प्रत्येकाने पाहिलं आहे. तर त्याच्यानंतर थोडा वेळ आम्ही गप्पा मारत बसलो आणि इथं ग्रेशू आणि तिच्या friends सगळ्या खेळत होत्या. खरं तर अचानक ठरलेल्या गोष्टी खूप भारी होतात. थोडंसं वॉकिंग पण केलं आम्ही तिथं आणि मग त्याच्यानंतर घरी यायला निघालो. मुलांनी फार एन्जॉय केलं. खरं तर खूप भारी वाटलं आम्हालासुद्धा इतक्या दिवसांनी असं बाहेर जाऊन फ्रेंडसोबत. एरवी ग्रेशूच्या पप्पांसोबत मी जातच असते, पण असं फ्रेंडसोबत पण छान वाटतं. आणि ह्यांची बघा, एवढं खेळून पण यांचं आत्ता पण यांचं खेळणं चालू आहे.
सोन्या.
आता आम्ही चालत चाललोय घरी, रिक्षा नाहीये. वाजलेत 6:15. तर बघूया आता कधी पोचतोय. मस्त एन्जॉय केलं ना ग्रेशू? तर छान वाटतंय, गप्पा झाल्या, मस्त झालं. तर चला आता घरी गेल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. तर आम्ही 6:40ला घरी आलो. घरी आल्यानंतर चहा वगैरे घेतला, फ्रेश वगैरे होऊन दिवाबत्ती केली. त्याच्यानंतर दळप ठेवायला आता मी चालले, कारण दळप मी दुपारीच करून ठेवलं होतं, तर ते आता मला ठेवायचं आहे. ग्रेशू बाहेर घेऊन गेली. आता ते दळप आता मला चक्कीत ठेवून यायचं आहे, पण मला पुदिनाही हवा आहे. तर बघू, तिथंच 2 मिनटाच्या अंतरावर हे पण आहे, भाजीवाल्याचं दुकान पण आहे, तर तिथे पण जाऊन बघूया, पुदिना वगैरे घेऊन येईन. आणि जेवणामध्ये काय बनवायचं अजून फिक्स झालं नाही, तर तसं जे काही रुटीन असेल ते तुमच्यासोबत मी थोडक्यात शेअर करेनच. तर चला पहिला मी चक्कीत जाऊन येते, कारण आता 7:15 वाजलेत. पनीरची काहीतरी रेसिपी करायची म्हणते मी. तर पनीर मी फ्रीझरमधनं काढून ठेवलेलं आहे. शक्यतो आम्ही डीमार्टमधून पनीर घेत नाही, पण ह्या टायमाला हे डीमार्टमधून पनीर आणलेले 4 दिवस झाले ते असंच फ्रीझरमध्ये होतं. सो मी आत्ता ते बाहेर काढून ठेवले, जास्तच हे झालं आहे ते म्हणून घट्ट. तर बघू आल्यानंतर काय रेसिपी करायचं ते थोडक्यात तुमच्यासोबत मी रुटीन शेअर करते. आणि आमची मॅडम आज भरपूर खेळले, आता मस्त झोप मारणार आहे ती, पण त्याच्या अगोदर तिचा अभ्यासही घ्यायचा आहे मला. तर चला पहिला मी ठेवून येतो. आज बनवते मी पनीर दम बिर्याणी आणि त्यासाठी इथं कांदा मी परतवायला ठेवला आहे, गरम मसाले वगैरे टाकलेले आहेत. इथं आहे टोमॅटोची प्युरी. इथे मी भात छान शिजवून घेतलेला आहे, मस्त असं मोकळा झालेला आहे. इथं पनीर थोडंसं मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. इथं आहे दही.
इथं आहे तळलेला कांदा, इथं फ्रेश असा पुदिना आणि इथे कसुरी मेथी. झाल्याबरोबर एक 10 मिनटं थांबून पटकन पहिला मी ग्रेशूला देते. तिचं जेवण झालं की कसं मी निवांत. आम्ही थोडं लेट जेवलो तरी चालतं. मी आणि हे आल्यानंतरच मी आज जेवण करेन, मला भूक नाही आहे. आमच्या समोरच्या ज्या ताई आहेत त्यांनी आज पाणीपुरी दिली होती ग्रेशूसाठी, सो ती पण आहे आणि मी पण थोडंसं 1-2 पाणीपुरी खाल्लेले आहे त्याच्यामधलं. हे बघा, त्यांनी घरी बनवलं होतं आणि त्यांनी दिले होते, तर मी पण 1-2 खाल्ले. त्याच्यामुळे भूकच नाही आहे अजिबात. आल्यानंतर चहा आणि खाकरा खाल्ला मी, त्यामुळे म्हणजे आता मला भूकच लागली नाही आहे. तर बघू, भूक लागली तर मी खाईन, नाहीतर मग थोडंसं का होईना खाऊन झोपावं लागतं, पण असं झोपायचं नसतं. तर चला हे बनवून घेते पहिला मी, वेळ झालाय खूप. आता हे होत आलं, ह्याच्यामध्ये मी दही ॲड करते. याच्यामध्ये मी दही ॲड करते आणि मग त्याच्यानंतर छान परतवून घेते, पनीर ॲड करते, एक 2-3 मिनटं त्याला वाफ देते आणि मग त्याच्यानंतर ह्याला थर देऊन घेते. तर अशा पद्धतीने मी बनवते. तर थोडक्यात तुमच्यासोबत ही रेसिपी मी शेअर केली. तर चला मी पहिला जाऊन तो मसाला चेंज करून घेऊन पहिला मी हे ना पुलावचं पॅकेट पहिला चेंज करून येते, कारण खूप वेळ झाला आहे आता. पनीर दम बिर्याणी मी बनवून घेतली, त्याच्यानंतर पूर्ण भांडी वगैरे घासून घेतली, किचन पण पूर्ण क्लीन करून घेतलं. आणि मी ग्रेशूला दुकानामध्ये पाठवलं होतं, तिला सांगितलं मी बिर्याणी मसाला घेऊन ये, पण ती घेऊन आली पुलाव मसाला, तो मला चेंज करायला परत जावं लागलं, त्याच्यामुळे थोडंसं टाईम इकडे तिकडे झाला परत, पण बाकी सगळं आवरून घेतलं पटकन. तर आत्ता वाजले 10:15 आणि माझं सगळं आवरले, पण अजून आमची जेवणं झालेली नाही आहेत. माझं पण नाही, ग्रेशूचं सुद्धा नाही आहे, कारण खूप वेळ लागला पनीर दम बिर्याणी बनवायला. आल्यानंतर पूर्ण तयारी होती, त्याच्यामुळे वेळ खूप गेला त्याच्यामध्ये. आणि बिर्याणी म्हटलं की वेळ जातोच, हे प्रत्येकाला माहीतच आहे. आता किचनवरची सगळी मी कामं आवरून घेतलेली आहेत, म्हणजे किचन पूर्ण क्लीनच करून घेतलं, फक्त जेवण करायचं आणि जेवलेली भांडी घासायची, ते सुद्धा यायला निघालेत, आता पोचतील एक 5 मिनिटामध्ये. पण मी ग्रेशूला आता जेवण देणार आहे, कारण तिचं सगळं आवरलं, अभ्यास तिनं केला, त्याच्यानंतर तिची बॅग भरली, तिला छान आंघोळ वगैरे मी घातली, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आता. आणि आता ग्रेशूला जेवण देते आणि पहिला तिला झोपवते, कारण वेळ झालेला आहे खूप आणि सकाळी लवकर उठायचं आहे त्यामुळे. आणि ती आज जाम थकले, खूप जास्त खेळली ती आज दिवसभर. सकाळी तिच्या फ्रेंडच्या घरी गेली होती, तिकडून आली 2 वाजता आल्यानंतर जेवण केलं, परत इथे खेळली ती आणि त्याच्यानंतर परत आम्ही Garden ला गेलो. तर भरपूर खेळणं झालं आहे, स्टडीसुद्धा झालेली तिची. तर आता थकले ती जाम आणि मी सुद्धा थकले, कारण आल्यापासून कंटिन्यू मी उभी आहे किचनवर. हे सगळं आवरता आवरता पुरे झालं मला पण. उद्यासाठी ग्रेशूच्या टिफिनसाठी मला भाजी निवडायची आहे अजून, तीही निवडलेली नाही आहे. आणि मी आत्ता मगाशी दळप ठेवायला गेलेली तेव्हा पुदिना आणि वालच्या शेंगा घेऊन आलेली.
सॉरी पावट्याच्या शेंगा घेऊन आलेली, तर ह्यासुद्धा आता मी निवडून ठेवते. फ्रीजमध्ये पालेभाज्या फळभाज्या आहेत बऱ्याचशा, त्या निवडायच्या आहेत. तर ते निवडायला आता अजिबात एनर्जी पण नाही आहे आणि मूड तर अजिबात नाही आहे ते निवडायच्या, म्हणून हे पटकन सोलून घेते, म्हणजे उद्या टिफिनला तिला देता येईल. बघू टिफिनला तिला उद्या मला पनीर पराठा द्यायचा आहे, तर बघू काय पॉसिबल होतं. पण ह्या भाजीची सुद्धा मी तयारी ठेवते, कारण जर ते पॉसिबल झालं नाही तर हे करता यावं, यासाठी सगळ्या गोष्टींची तयारी करून ठेवलेलं बरं म्हणून. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो ते तुम्ही प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला अजिबात विसरू नका. काय झालं, आज कुरकुरे खाल्लेत, चॉकलेटं खाल्लेत भरपूर आणि आता खोकला चालू झाला आहे हलकासा तिला आहे, म्हणजे सर्दी खोकला आहेच तिला. तर चला, सध्या लाँग व्हिडिओ बनवायला जास्त जमत नाही आहे, जेवढं पॉसिबल होतं तेवढं बनवायचा प्रयत्न करते. थोडा वेळ जातो ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करण्यामध्ये आणि खूप हेक्टिक जाते सगळ्या गोष्टी आता ग्रेशूचा स्टडी वाढल्यामुळे. पण ठीक आहे, करायचं ठरवलं आहे तर करू हळूहळू सगळ्या गोष्टींचं रुटीन बसवू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते, परत भेटू एक छानसे व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.
व्हिडिओ तर एंड केला होता, पण म्हटलं तुमच्यासोबत हे शेअर करूया पनीर दम बिर्याणी कशी झालेली आहे. टेस्टला तर एक नंबर झालेली आहे, कारण हा टेस्ट झाल्यानंतरच व्हिडिओ मी एडिट करते, त्यामुळे 100% मी तुम्हाला सांगू शकते की टेस्ट एक नंबर होती. बाय.